आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो आगे आगे देखि होता है क्या सर एकीकडे मुंबई काँग्रेसला दिग्गज नेते अशोक समाज भाजपाच्या संपर्कात आहेत भाजपाच्या वाटेवर आहेत अशी चर्चा सुरू आहे काय <laughs> सांगणार तुमच्याच कडनं ऐकलं असं आहे मी एवढंच सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होती आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला आहे की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे आज मी तुम्हाला एवढं सांगू शकतो आगे आगे देखील होता हे क्यासभेवर तुम्ही दिला का प्रवेश करताय की आगे आगे होत आहे काय होणार त्यांच्या दोन हजार एकोणीस ला पण आम्ही असं पाहिलं की दोन हजार एकोणीसच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीचे नेते भाजपाच्या गळाला लागणाऱ्या पाहायला लागले आता पहिले टार्गेट हे काँग्रेस असणार आहे की शिवसेनेत सुद्धा अनेक महत्वाचे नेते तुमच्या गळाला लागतील नाही आम्ही असं टार्गेट वगैरे घेऊन चालत नाही की बाबा यांना तोडायचं आहे त्यांना तोडायचं आहे पण हे खरंच आहे की सगळ्याच पक्षातले महाविकास आघाडीतल्या सर्वच पक्षातले लोक काही ना काही प्रमाणात आमच्या संपर्कात असतात आहेत त्यातल्या अनेकांना हे वाटत आहे की आपण जावं त्यातले काही निर्णय करतायत काही करू शकत नाही आहेत पण आता ही गोष्ट मात्र मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षासोबत जावं आणि मोदीजींसोबत जावं विशेषतः ही भावना मात्र सर्व पक्षाच्या चांगल्या नेत्यांमध्ये